शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण समोर पाहतोय ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरला लावलेले रेडियम रिफ्लेक्टर. जास्तीत जास्त रेडियमची किंमत जी आहे ती शंभर दोनशे रुपये अ, होईल एवढी ही किंमत आहे. पण अ, गेले या वर्षभरामध्ये माझ्याच गावचे जवळजवळ दोन जण, अ, दोन तरुण, एक अ, तिशी पंचवीस तीस वयाचे, यामध्ये हे ट्रॅक्टरला धडकून हे वारलेले आहेत. तर अ, ट्रॅक्टरला ही जी समोरची फुली दिसते, तर ही क्रॉसची फुली सिद्धेश्वर कारखान्याचा हा ट्रॅक्टर आहे आणि त्याला धन्यवाद म्हणू आपण की ज्यांनी अशा प्रकारे रेडियम आणि जे काही स्टिकर आहे पाठीमागचं ते लावलेलं आहे. स्टिकर रेडियमपेक्षा ही जी फुली आहे, ही फुली लावली तर नक्कीच लांबून चमकती. जवळजवळ दोनशे फुटाहून ही रेडियम चमकतं आणि समोरच्या वाहनाला चालवणाऱ्याला कळतं. सध्या हायबीम आलेले आहे जे की खूप लांबपर्यंत त्याचा पांढरा प्रकाश टाकतो आणि मोटरसायकलवाल्याला काही दिसत नाही आणि डायरेक्ट ऊस अ, मानेमध्ये घुसणं, डोळ्यामध्ये घुसणं, जागेवर मृत्यू होणं ही खूप मोठी घटना आहे. आत्ताच गेले दोन दिवसापूर्वी आपण पोलीस स्टेशनला भेटून सुद्धा या संदर्भात पोलीस स्टेशनला विचारणा केली होती की तुम्ही या संदर्भात संदर्भात काय करता. पण कारखाने हे मोठमोठ्या लोकांचे, राजकारण लोकांचे असतात, त्यामुळं त्यावर काही कारवाई होईल असं वाटत नाही. आता तहसीलदारला सुद्धा आम्ही भेटणार आहोत. युवा संघर्ष समितीची टीम मिळून आम्ही जाणार आहोत आणि त्याची विचारणा करणार आहोत. तर नक्कीच ट्रॅक्टरवालेच नाही म्हणणार मी. आता माझी सध्या मी फोर व्हीलर चालवतो, तर माझासुद्धा हा अम, मला सुद्धा त्याची काळजी घेणं गरजेचे आहे. पण गाडीला पाठीमागतं पाठीमागं रिफ्लेक्टर मुद्दा म्हणून दिलेले असतात. समोरची जर ट्रक पाहत असाल तर तिचे रिफ्लेक्टर चमकताना आपल्याला दिसतात. पण काही ऊसाचे जे अ, हे आहेत त्याला ती फुली जी आहे ती फुली लावल्या जात नाही आणि त्यामुळं मोठमोठे नो- अ, जे ॲक्सिडेंट आहेत ते होत असतात. कोणी जर म्हणत असेल की पिऊन गाडी चालवतात किंवा मग हेल्मेट घालत नाहीत अ, किंवा मग अ, अजून आणखी काही, पण अ, मी जे पाहतो त्यामध्ये भरपूर असे लोक आहेत की असे तरुण आहेत की जे मुद्दाम अ, न पितासुद्धा धडकलेले आहेत. समोरून हायबीम जर आला, पिवळा असेल तर अडचण नाही, पण जर पांढरा लाईट असेल ज्यावर कारवाईसुद्धा होती, पण जी शोकांतिका होऊ शकत नाही, होत नाही. प्रोजेक्टरची किंमत पंचवीस पंचवीस हजार रुपये, तीस तीस हजार रुपयेसुद्धा प्रोजेक्टरची किंमत आहे. तर असे प्रोजेक्टर मोटरसायकलवाल्याला दिसायला समोर दिसत नाही आणि मग अ, घटना घडून येते. तर नक्कीच याचा विचार समाजामध्ये व्हावा अशी आपणास विनंती करतो. थांबतो. राम राम.